महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigad च्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
जिल्हा परिषदेची निवडणूक जाहीर होताच राजकीय घडामोडींना वेग आलाय. अलिबाग तालुक्यातील आंबेपूर मतदारसंघातील भाजपाच्या संभाव्य उमेदवार आणि भाजपा महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्ष चित्राताई पाटील यांना मित्रपक्ष शिवसेनेने मोठा दणका दिलाय. चित्रा पाटील यांच्या कट्टर समर्थक आणि कुसुंबळे ग्रामपंचायतीच्या माजी सरपंच प्रतीक्षा पाटील, ग्रामपंचायत सदस्य बजरंग पाटील यांच्यासह भाजपाच्या शेकडो कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. शिवसेना नेत्या मानसी दळवी, जिल्हा प्रमुख राजा केणी यांनी या सर्वांचं पक्षात स्वागत केलं. यावेळी आंबेपूर मतदारसंघातील शिवसेनेच्या उमेदवार रसिका केणी, जीवन पाटील उपस्थित होते. जिल्हा परिषद निवडणूक जाहीर झाली असताना शिवसेनेनं मित्रपक्ष असलेल्या भाजपाला खिंडार पाडलंय. आमदार महेंद्र दळवी, जिल्हा प्रमुख राजा केणी यांच्या कार्यप्रणालीवर प्रभावित होऊन आपण शिवसेनेत प्रवेश करीत असल्याचं बजरंग पाटील यांनी सांगितलं. यावेळी मारुती पाटील, सचिन पाटील, सुशील पाटील, विद्याधर पाटील, गजानन पाटील, नरेंद्र पाटील, सुशांत पाटील, चैतन्य पाटील, हर्ष पाटील, वंदना पाटील, समीक्षा पाटील, आशा पाटील, धन्यता पाटील, अरविंद कोठेकर, विनय पाटील आदींनी शिवसेनेत प्रवेश केला.
येत्या 5 तारखेला सार्वत्रिक निवडणुका आणि त्या संदर्भात मतदान आहे 5 तारखेला आणि आमच्या शिवसेनेच्या वतीने कुर्डूस मतदारसंघामध्ये आता जो पक्षप्रवेश झाला, आमच्या पक्षाच्या उमेदवार जिल्हा परिषद उमेदवार रसिकाताई केणी आणि 2 पंचायत समितीचे उमेदवार आहेत. पण एकंदरीत जर पाहिलं आतापर्यंतची परिस्थिती तर लोकांचा कल हा या आमच्या पक्षामध्ये वाढलेला आहे आणि आज बघितलं तर रोजचेच पक्षप्रवेश चालू आहेत. पण लोकांनी उमेदवार कोण आणि आमचं प्रतिनिधित्व कोण करणार याची चॉईस केलेली आहे. आणि आतापर्यंतच्या प्रवासात जर पाहिलं तर त्या मतदारसंघामध्ये खूप अशी कामं, विधायक कामं ही आमदार साहेबांच्या माध्यमातून झालेत. आमचे पक्षप्रमुख, जिल्हा प्रमुख पक्षाचे राजाबाई केणी यांच्यासुद्धा माध्यमातून आणि तसं जर पाहिलं तर रसिका ज्या ग्रामपंचायतीचं प्रतिनिधित्व करते त्या ग्रामपंचायतीत सुद्धा खूप अशी कामं झालेली आहेत. म्हणजे जर तुम्ही पाहिलं तर लाईट, रस्ते, पाणी, त्याचबरोबर वैयक्तिक सुद्धा या उभयतांनी विचार केलेला आहे. जर बघितलं तर कामांची घोडदौड, त्याच प्रमाणे लोकांचा सहभाग आमच्यामध्ये सामील होण्याचा तोही सुद्धा अगदी वाखाणण्याजोगा आहे.
आज आंबेपूर जिल्हा परिषद मतदारसंघातील कुसुमला ग्रामपंचायत माजी सरपंचसह माजी ग्रामपंचायत सदस्य आणि अनेक समाजामध्ये समाजकार्यामध्ये काम करणारे त्या विभागातील सर्वच भारतीय जनता पार्टीच्या तरुण पिढीने आज आमदार महेंद्र शेठ दलवे यांच्या विकास कामावर प्रभावित होऊन, शिवसेनेच्या माध्यमातून जी विकास कामं झाली त्याच्यावर प्रभावित होऊन आज त्यांनी मानसीताई दलवे यांच्या उपस्थितीत शिवसेनेमध्ये पक्षामध्ये प्रवेश केला आहे. ज्या विश्वासाने त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केले त्या विश्वासाला कुठेही तडा जाऊन देणार नाही.
ज्या शिवसेने पक्षाने म्हणजे 80% समाजकारण, 20% राजकारण आणि 80% समाजकारणाच्याच जीवावर आज आम्ही प्रत्येक तालुक्यामध्ये, गावामध्ये, वस्तीमध्ये, वाडीमध्ये, विभागामध्ये शिवसेनेचा प्रभाव आम्ही वाढवण्यासाठी आम्ही आमदार महेंद्र शेठ दलवी यांच्या मार्गदर्शनाखाली काम करत आहोत आणि त्याच्याच मुळे आज ज्या प्रत्येक गावातील आणि विभागातील लोक शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश करत आहेत.
आणि आमच्या विभागात जे अहोरात्र लोकांसाठी केव्हाही कोणी साथ दिली तरी हजर राहणारे आमचे राजेभाई केणी यांच्या प्रणालीवर खुश होऊन आज आम्ही या शिवसेना पक्षात प्रवेश करत आहोत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.